मित्रांनो, आज आपण आलो आहोत नेपाळमध्ये. हे पाहू शकता गौतम बुद्धाचे जन्मस्थान लुंबिनी नेपाळ. तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे पाहू शकता, हे पाहू शकता, हे तळं आहे, खूप मोठं तळं आहे मित्रांनो. बोटीमध्ये जायचं आहे. आणि हे पाहू शकता गौतम बुद्धाचे जन्मस्थान लुंबिनी. हे पाहू शकता मित्रांनो, गौतम बोधिसत्व
तू काढ असं सेल्फी काढ सगळ्या बाहेर.
सिद्धार्थ. हे पाहू शकता.
काढ ना तू सेल्फी काढ सगळ्या बाहेर. तू आला म्हणून सगळं समजलं.
खूप छान आहे, खूपच छान आहे मित्रांनो मूर्ती. हे पाहू शकता, हे काही फॉरेनर सुद्धा आलेले आहेत मित्रांनो. हे.